ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कारभार उलगडण्याच्या भीतीने ग्रामसेवकाने केला पोबारा, गावसभेलाच राहिला गैरहजर, खिद्रापूर ग्रामस्थांचा आरोप. प्रजासत्ताक दिनी घेण्यात येणारी गावसभा खिद्रापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं आज 3 वाजता बोलावण्यात आली होती. या सभेला मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते, पण ग्रामसेवकच हजर नसल्याने गावसभा घ्यायची कशी हा पेच निर्माण झाला.
खिद्रापूर येथील ग्रामपंचायतीने आज ग्रामसभा बोलावली होती, पण सरपंच काही अपरिहार्य कारणास्तव गैरहजर होते, तर ग्रामसेवक इतर गावच्या गावसभेत असल्याचा बहाणा सांगून खिद्रापूरची गावसभा टाळली असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. सर्व ग्रामस्थांनी सरपंचांच्या गैरहजेरीत उपसरपंच यांना या सभेचे अध्यक्ष घोषित केले व सभेला सुरुवात झाली. पण सभा सुरू होण्यापूर्वीच ग्रामस्थांनी सत्ताधारी यांच्या शाब्दिक चकमक होऊन वाद वाढत गेला आणि खिद्रापूरची गावसभा वादळी झाली. ग्रामपंचायत लिपिक यांनी विषय पत्रिकेवरील पहिलाच विषय वाचता त्यामध्ये फार मोठी तफावत ग्रामस्थांना जाणवल्याने लिपिकावर ग्रामस्थांकडून प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. पण या प्रश्नांना उत्तर देण्यास लिपिक जबाबदार नसून त्यासाठी ग्रामसेवक हजर असणं गरजेचं असल्याचे सदस्यांनी बोलून दाखवले. त्यामुळे ही सभा तहकूब करून ग्रामसेवक हजर असलेल्या दिवशीच घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरवलं. ग्रामसेवकांनी मनमानी कारभार करून ग्रामपंचायतीकडून देखभाल दुरुस्ती होत नाही या कारणास्तव खिद्रापूर येथील शाळेच्या 2 खोल्या सीओंच्या नावे करण्याचा ठराव केला आहे. याबाबतची माहिती ग्रामपंचायतीत निवडून आलेल्या सदस्यांना देखील देण्यात आलेली नाही. तसेच खिद्रापूर येथे झालेल्या अनेक विकास कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याची शंका व्यक्त केली. शाळेमध्ये देण्यात आलेले संगणक, शाळेसाठी बांधण्यात आलेले शौचालय, अंगणवाडीचे भरण्यात आलेले वीज बिल या अशा अनेक भानगडीत ग्रामसेवकाने मोठा ढपला पाडल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. या कारणास्तवच आज बोलवण्यात आलेल्या ग्रामसभेत जाणीवपूर्वक ग्रामसेवक गैरहजर असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. खिद्रापूरचे ग्रामसेवक रवींद्र वैरागी यांची खातेनिहाय चौकशी व्हावी अशी मागणी या गावसभेत करण्यात आली.
26 जानेवारी रोजी खिद्रापूर गावात गावसभा ही ठेवण्यात आली होती. ठीक 3 वाजता गावसभेची टायमिंग दिलेलं होतं. त्या हिशोबानं गावातील सर्व मंडळी आपल्या गावसभेत 150हून अधिक लोक जमा झाले होते. सगळ्यांचा आपला कोरम पण पूर्ण आहे. त्या हिशोबानं मी ग्रामसेवक आणि सरपंच पण घर उपस्थित नाही आहेत. मग ग्रामसेवकाच्या अध्यक्षतेखाली ते गावसभा घ्यायची होती, तरी ग्रामसेवक पण हजर नसल्यामुळे मी BDO साहेबांना विचारपूस केली, तर BDO साहेबांच्या म्हणण्यानुसार की ग्रामसेवकांची तब्येत बिघडलेली आहे, मजलीवरतून त्यांना चक्कर आली, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे असं आम्हाला समजलं. मग लोकांचं भरपूर इथं समस्या होती, त्यांचं समस्याचा निराकरण आम्ही करू शकत नव्हतो, कारण की ग्रामसेवक त्यांनीच करणार. ह्या हिशोबानं गावातील सर्व मंडळींनी ठरवले की ग्रामसेवक ज्यावेळी येईल त्यावेळीच आम्ही गावसभा घेणार. या हिशोबानं गावसभा आमचा आता तहकूब झाली आहे सध्या तरी.
जी होती ती वादळी ठरणार आहे. यामुळे ग्रामसेवक जे आहेत वैरागी साहेब आज इथं हजर झाले नाहीत. ग्रामपंचायतमध्ये भरपूर प्रमाणात या वैरागी साहेबांना भ्रष्टाचार केला आहे. ह्याच्या अगोदर जे ग्रामसेवक होते त्यांनी भ्रष्टाचार केला आहे. आकिवाटे साहेबापासून आजपर्यंतच्या खिद्रापूरच्या जे जे ग्रामसेवक झाले त्या सर्वांची चौकशी या निमित्तानं व्हायला पाहिजे आणि त्या दोषीवर कारवाई व्हायला पाहिजे. शाळेचा विषय असू दे, भक्तनिवासाचा विषय असू दे, अनधिकृत बांधकाम असू दे, अतिक्रमण असू दे, ह्या सगळ्या गोष्टीला ह्या ग्रामसेवकांनी सरपंचाचं हे आहे, सपोर्ट आहे, त्यामुळेच हे गावामध्ये घडत आहे. जी जी बेकायदेशीर कामे आहेत ह्या करायला ह्या ग्रामसेवक आणि सरपंचाचा पाठिंबा यांना, यामुळेच हे आजची गावसभेला हे दोघेजण अनुपस्थित आहेत. ग्रामपंचायत मजरेवाडीमध्ये विचारपूस केली असता तिथे आज गावसभा नव्हती, तरी देखील ह्या वैरागी ग्रामसेवकाने खोटेपणाचा कळस करून मी आजारी आहे, तिथं दंगा झाला असंच आम्हाला ऐकण्यात आलेलं आहे, पण ते चुकीचे आहे. तिथं गावसभाच नव्हती आणि त्यानं एकंदरीत गावचा वेळ आणि गावची फसवणूक केली आहे, त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. आणि ह्या ग्रामसेवकावर कठोरातली कठोर कारवाई व त्याच्या सगळ्या संपूर्ण कारकिर्दीची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, खिद्रापूर.